आणि कोणाला दिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणाऱ्या माणसाला भाजपमध्ये आणलं आणि त्याला उमेदवारी. म्हणजे दुर्दैव एवढा वाईट की या उमेदवारी ठरवताना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आदरणीय एकनाथराव खडसे साहेबांचे आशीर्वाद घ्या, त्यावेळेसच तुम्हाला भाजपची फुलाची उमेदवारी भेटेल. हा, 35 वर्ष आम्ही काम केलं पक्षाचं, पक्षनिष्ठ लोकांना एका साईडला काढायचं आणि जे काल तिथून इथे आले, आठवून आले, त्यांना तुम्ही उमेदवारी द्यायची. अशानं चालणार कुठे आहे? 2.5 वर्षामध्ये नगराध्यक्ष असताना मला या गावाचा विकास काम करण्याचा अनुभव होता. त्या हिच्यामध्ये अनेक प्रकारचे काम या वरणगाव शहरामध्ये उभे केले. माझे सहकारी होते, त्या सहकाऱ्यांनी साथ दिली, काहींनी दिली, काहींनी सोडून दिली, तरी सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहिलो. त्याकरता लढत लढत आज हे वरणगाव जे आहे, आज जे रस्ते दिसत आहे, पेवर ब्लॉक दिसत आहे, शौचालय सार्वजनिक दिसत आहे, व्यक्तिगत शौचालय दिसत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसतोय, महात्मा ज्योतिराव फुल्यांचं मंगल कार्यालय दिसते आहे, बुद्ध विहार दिसत आहे, हनुमान व्यायाम शाळेचे आमचे वस्ताद आदरणीय नामदेव दादा, एकनाथ दादा इथे आहे, त्यांची व्यायामशाळा तिथे उभी राहिली आहे. त्यानंतर तिरंगा सर्कल लोकसहभागातून उभं राहिलं. मी त्यांना विचारलं, आता मला का उमेदवारी नाही? तर मला एका नेत्याने सांगितलं की तुझी जात कमी.